हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत तीन खास न बघितलेल्या अशा छानशा किचन टीप्स ज्या आपल्याला नक्की कामात येणार आहे. चला तर मग पहिल्या टिपपासून आपण सुरुवात करूया. पहिल्या टिपपासून आपण सुरुवात करत आहोत. पहिल्या टिपमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे, आपल्याकडे अशा प्रकारचे प्लास्टिकचे कंटेनर पडलेले असतात, त्यामधला आपण मीडियम साईजचा कंटेनर घ्यायचा आहे. वरती याला दोन होल पाडायचे आहेत आणि आपल्याला साईडने याला पाच होल पाडून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारचे कंटेनर जे आहेत ते आपल्याकडे भरपूर प्रमाणात असतात, तर याचा आपण ऑर्गनायझर म्हणून वापर करणार आहोत. तर मी अशा पद्धतीने इथे पाच होल साईडला पाडून घेतलेले आहेत, तसेच वरच्या साईडला दोन होल पाडलेले आहेत. आणि यानंतर आपण यामध्ये ऑर्गनायझर कसं तयार करणार आहोत यापासून ते बघूया. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे you pins किंवा आपल्याकडे जर ज्या क्लिप्स असतात, ज्या पातळ क्लिप्स असतात त्या देखील चालणार आहेत. तर आपल्याला सहा you pins इथे लागणार आहे. तर वर दोन होल पाडलेले आहेत आणि बाजूला आपण पाच होल पाडलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी you pin घेतली आहे, अगदी पातळ you pin आहे, ती वरून अशा पद्धतीने आपल्याला घालायची आहे या दोन्ही होलमधून आणि आतून आपल्याला याला बांधून द्यायचं आहे जेणेकरून ही निघणार नाही. तर अशा पद्धतीने मी वरते वरच्या साईडने दोन्ही होलमध्ये you pins घालून ती आपल्याला एक अटकवण्यासाठी म्हणून तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी you pin घेऊन अशा शेप देऊन दुसऱ्या होलमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने बाकीच्या ज्या चार you pins आहेत त्या पण मी अशा पद्धतीने यू शेप देऊन या सगळ्या होलमध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि आपलं हे ऑर्गनायझर आता तयार झालेलं आहे. या ऑर्गनायझरमध्ये आपण ज्या वस्तूंच्या हँडलला होल आहेत असे ऑर्गनायझरमध्ये आपण त्या घालू शकतो. जसं की आता मी तुम्हाला दाखवत आहे गाळणी, प्लास्टिकची गाळणी आहे, तर ह्या गाळणीला होल आहे. तर अशा पद्धतीने ज्या ज्या आपल्याकडे होल, ज्यांच्या दांड्यांना होल आहे त्या आपण ह्या ऑर्गनायझरमध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. तर किचनमध्ये आपल्याला हे खूप उपयुक्त पडणार आहे. फ्रेंड्स, आता आपण सेकंड टिपमध्ये वळवलेलो आहोत. सेकंड टिपमध्ये आपण बघत आहोत आपल्याकडे असणारे जे मॉस्किटो कॉइल्स जे आहेत, म्हणजेच ही अगरबत्ती जी आहे ती आपण डासांना पळवण्यासाठी वापरत असतो, परंतु याचे जे स्टँड आहे ते कधीकधी तुटतात, कधीकधी ते नसतात. तर यांना आपल्याला पेटवून कुठे ठेवा ठेवावं हे समजत नसतं. तर आपल्याकडे जे स्टीलचे चिमटे असतात, जे आपण ओले कपडे वाळत घातल्यानंतर त्यांना लावत असतो, त्यांच्यासाठी आपण हे वापरत असतो, ते आपल्याला इथे उपयोगात येतील ॲज अ स्टँड म्हणून. तर फ्रेंड्स, आपल्याकडे जर या अगरबत्तीचे स्टँड नसतील किंवा यांना कुठे ठेवून आपण यांना लावू शकतो असा प्रश्न पडत असेल तर नक्कीच आपण ह्या स्टीलचे जे आपले चिमटे आहेत त्यांचा वापर इथे करू शकतो.
तर वळूया आपण पुढच्या आणि शेवटच्या टिपकडे. पुढच्या टिपमध्ये आपण बघत आहोत की आपल्याकडे जे जुने सॉक्स असतात ते आपण असेच फेकून देतो, तर त्यांचा आपण घरात क्लिनिंगसाठी नक्कीच वापर करू शकतो. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे हे जे सॉक्स आहे त्याचं जे इलॅस्टिक आहे ते लूज झालेलं आहे. हे जे सॉक्स आहे ते वापरात नसलेले सॉक्स आहेत. तर आपण आपल्याकडे जे किचन ओटा क्लिनिंगसाठी किंवा पाणी वाईप करण्यासाठी जे वायपर वापरतो त्याचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. तर दोन सॉक्सचे जे जोड आहेत ते अशा पद्धतीने आपण या वायपरला लावायचे आहेत. तर हे झालं आपलं क्लिनिंगचं टूल तयार. किचनमध्ये असणारे कॅबिनेट आपण याच्याने क्लीन करू शकतो. आपण इथे आता मी तुम्हाला दाखवत आहे, मी कॉलिनने हे टूल वापरून हे जे कॅबिनेट आहे ते क्लीन करत आहे. परंतु इथे तुम्ही साधं साबणाचं पाणी किंवा सर्फचं पाणी तयार केलं आणि हे जे टूल आहे, हे जे वायपर आपण सॉक्स घातलेलं वायपर आहे ते त्यात बुडवून जरी आपण क्लीन केलं तरी छान क्लीन होतं. त्यानंतर आपल्याकडे जो फ्रीज आहे तो पण आपण याने क्लीन करू शकतो अगदी हलक्या हाताने. तसंच आपल्याकडे खिडकी असते, खिडकीला जाळी असते, ती जाळी पण आपण याने क्लीन करू शकतो. तसेच घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जर टाईल्स लावलेले असतील तर टाईल्स पण आपण याने नक्कीच स्वच्छ करू शकतो. तर तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन टिप्स बघितल्या आहे की ज्या आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरणार आहेत. मी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचे काही सजेशन असतील, काही कमेंट्स असतील तर मला कमेंटद्वारा नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर होईल तेवढं व्हिडिओला नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवर असेच इथून पुढेही नवनवीन उपयुक्त आणि माहितीचे व्हिडिओ येत राहणार आहे. तर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ मी आता इथे थांबवणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन उपयुक्त व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत मी आता तुमचा निरोप घेते. नमस्कार.